जस्ट पोचलोय आम्ही आणि इकडे बघू शकता एवढा काम झालेलं आहे. आता फक्त मुरूम आणायची आणि लेवलिंग करायची. अजून रोलर काय आला आला नाही, रोलरवाल्याचीच वाट बघतो. आला तर दाखवेन, नाही तर मग घरी जाईन जेवण करायसाठी. तसं मस्तपैकी संकष्टीचा टाइम झालेला आहे. मम्मीने मांडण वगैरे करून सर्वांचा पाया सुद्धा पडला. मी जर आतमध्ये काम करत होतो म्हणून. तर चला आपण सुद्धा पाया पडून घेऊ. ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया.
बाय.
हे बघा काय चाललंय यांचं. पाटण वाजवायला काम जसं जाम जाम काम केलं रे तुम्ही, पाटण वाजवायला.
अरे माझं दुखतं.
हा तुझं चला तर काही मस्त जेवण करून झालं. पोचलोय मस्त ग्लासवाला. इकडे आपले चालू आहे कटिंग आणि तुम्हाला असे डिझाईनवाले आरसे सुद्धा भेटतील, असे कोणे वगैरे ते सुद्धा भेटतील. ते प्लास्टिकवाले आरसे ते जाळ्या आपल्या म्हणजे पाहिजे तर तसं ते पण भेटतील. बघू शकता पहिली लाईन फुटलेली आहे मस्तपैकी. काम चालू आहे जोराचा एकदम कोडाचा. हा ती लादी फोड ना डोक्यावर. <laughs> अरे मग ते कराट्याला कौला बिवला फोडता ना डोक्यावर, तू लादी ना फोडू शकत. अबा असं करा या. बघा, आज सुवानीला ट्युशनला सुट्टी आहे. आज आले बॅडमिंटन खेळायला ना
ना रोज येतं. एक
रोज, म्हणजे आज लवकर आले ना खेळायला. हा आज लवकर आलेस ना खेळायला. हे नाणीने ना आमचे मशनीची पूजा केली, म्हणजे तिची मशनीची. हे बघा हार वगैरे घालून. आजपासून आमच्या टेलरिंग मॅडम मेकअप पण करणार ना, टेलरिंगचं काम पण करणार. हॅलो गाईज, आणि चालू युट्यूब चॅनलवर तुमचा मनापासून स्वागत आहे. आणि आज तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आवाज बरा झालाय, ऐंशी टक्के बरा झाला, वीस टक्क्यामध्ये मार खालाय. तरी पण आवाज तुम्हाला संध्याकाळपर्यंत परत तसाच होत आहे. म्हणजे तरी संध्याकाळचं अशी जशी होत जाते तसं तसं त्रास चालू होते. तर चला आता चालू आहे परत विषय आहे मंदिराजवळ. पहिला आहे ना मगासपासून मी रेती वगैरे आणून दिली सर्व लेबर लोकांना आणि आता चालू आहे बुक बी घेतलाय. तर परत तिथं चालू आहे, जे सी बी लावलं आहे कालच्याप्रमाणे, म्हणजे दोन दिवस झाले कंटिन्यू लावत होते. स्कूटी वगैरे रेडीच केले. तर जाऊ तिथे बघूया, तुम्हाला दाखवतो कशी काय तयारी चालू आहे. कारण की आता काहीच दिवस राहिलेत आपल्याकडे सप्त्याकडे आणि उद्या मीटिंगसुद्धा आहे, ती सुद्धा तुम्हाला बघायला भेटेलच. तर कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. जस्ट पोचलोय आम्ही आणि इकडे बघू शकता एवढा काम झालेलं आहे. आता फक्त मुरूम आणायची आणि लेवलिंग करायची. अजून रोलर काय आला आला नाही, रोलरवाल्याचीच वाट बघतो. आला तर दाखवेन, नाही तर मग घरी जाईन जेवण करायसाठी. तसा टाईम आहे खूप. तर तोपर्यंत विपुलची व्हिडिओ सुद्धा एडिट करून झाले, ब्लॉग एडिट करायचा प्रयत्न करतोय, कारण की कामं चालूच आहेत. तर वाट बघतोय तोपर्यंत, बघूया काय काय होतं, बघायला भेटेल असं तुम्हाला.
तर काहीच पोचलो घरी मस्तपैकी. अजून काही गाडी आली नाही, जेसीबीवाला गेलाय कुठं बाहेर, त्याच्यामुळे गाडी भरायची थांबले, त्याच्यामुळे आलोय. आणि हिला दिल्या मस्तपैकी सप्त्याच्या पत्रिका सुहानीला. तर सुहानी जाऊन ठेवेल, त्या एका माणसाला द्यायच्या, ते मी संध्याकाळी देईन मीटिंग संपल्यानंतर. आज मीटिंग आहे ना, काल नाही आज आहे, त्याच्यासाठी जा ठेव जा ते, बघू नको जा, तुला वाचता येतं जा, मला माहिती आहे, जा. संध्याकाळी बघू आपण मीटिंग झाल्यानंतर कोणाला कोणाला द्यायच्यात आणि कोणाला कोणाला नाही. तर तोपर्यंत आपलं काम चालू आहे, तिकडे थांबूया आणि मग भेटू संध्याकाळी, म्हणजे नंतर भेटू तुम्हाला. गाईज मस्तपैकी जेवण करून झाले. आपला काही उपवास बिपवास नसतो. आता नारेकोटी घेईल कलर लावायला आणि तो सगळा सामान इकडे टाकून दिला, शिफ्ट केला. तर बघूया आता कलर तर आणला ना, अजून कलर आणायचं बाकी आहे, पण काय करतं काय माहिती. आज मस्तपैकी एवढे सारे बुक घेतले, आता चाललो, आता मीटिंग आहे तर मीटिंगसाठी. तर चला सर्वजण रेडी इथं झाले, पावणे सहा होत आले, म्हणजे साडेपाचच वाजले, पावणे सहापर्यंत जमतील सर्व. सहाची मीटिंग आहे, तर जाऊन तिथं आपण आता कॅबिन वगैरे खोलायची आहे, खुर्च्या वगैरे काढायच्या आहेत, ते आपण दाखवतो तुम्हाला. चला तर काहीच मीटिंग वगैरे संपून बसलो घरी, पण मीटिंगचा काही शूट करायला भेटला नाही. आता बघूया पुढच्या तेवीसला फायनल मीटिंग आहे, तेव्हा पण काय होतं काय माहीत ना. आज पण खूप सारे पॉईंट डिस्कस झाले आणि त्यांची मीटिंगवाल्यांची अपेक्षा आहे की माझ्याकडून एक शॉर्ट व्हिडिओ बनवायची आहे त्यांना, म्हणजे लास्ट इयरला बनवली होती सेम तशी, तर तसा वेळ भेटेल तसं बनवायचा प्रयत्न करेल. तसं नंतर टाईमच आहे, तर बनवायला भेटले तर बनवेलच मी. तर चला जाऊ आपण आता घरामध्ये हवे, तुला जातो काहीतरी खातो, लय भूक लागली. मस्तपैकी संकष्टीचा टाइम झालेला आहे. मम्मीने मांडण वगैरे करून सर्वांचा पाया सुद्धा पडला. मी जर आतमध्ये काम करत होतो म्हणून. तर चला आपण सुद्धा पाया पडून घेऊ. ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया. चला तर मस्त शॉर्टकट मध्ये पाया पडून झालेला आहे. आता जाऊ उपास सोडायला, म्हणजे आपला उपास नसतं, मम्मी वगैरे त्यांचा उपास असतो, तर तोच उपास सोडायला, म्हणजे त्यांच्यासोबत आपल्याला पण जेवायला भेटणार आहे आज. तर चला डायरेक्ट जाऊ हॉलमध्ये. आज काय ब्लॉग जास्त शूट करायला नाही भेटला, जेवढा पण झालंय तेवढा आता उद्या कंटिन्यू करेन ना, मग परवाला टाकेन. हल्ली किती दिवस झाले प्रॉपर ब्लॉग शूटच नाही होत माझे, कामात तशी मागे लागलेत आणि सर्व काही गोष्टी बघायला लागतात त्यामध्ये. तर चला
The next day.
तर काही दिवस दुसरा मस्तपैकी मगाशी सुद्धा पाईप आणून दिले, पटापट जाऊन आंघोळ सुद्धा केली. आता परत चालू आहे पाईप आणायला, टेप वगैरे घेतले. आता पाईप आपले बेसिंग वगैरे पाहिजे ना त्याच्यासाठी पर मगाशी नलाचे पाईप आणले. मग बघायला भेटेलच तुम्हाला आता. आणि मगाशी सुहानींचा पण शूट केलं मी, दाखवतो तुम्हाला. म्हणजे आंघोळ करायच्या आधी मी पाईप वगैरे सगळं काही आणून दिला होता त्याला, तो तुम्हाला बघायला भेटेल. शाळेत चाललेला पेपर चालू आहे त्यांचा. तर आता घेतले ते मस्तपैकी लेबर लोकही, म्हणजे जे काही क्रॅक पडलेत ते क्रॅक बुंदाण्यासाठी, म्हणजे बुंजण्यासाठी दाखवला होता. या टेप आणि असं पाईप लावलं पूर्ण. आता फक्त इकडे बाथरूमचं आणि आपला किचनचा जो पाईप आहे ना तो जॉईंट करायचा. लगे बाय का <coughs> बाय. जस्ट पोचलोय मस्त हार्डवेअरवर. आणि एक पचास एम एम का पाईप,
पचास एम कितना?
एक दो एल्बो, दो टी और एक टूब.
एक
आता पन्नास एम एमचा पाईप आहे तो वाला आहे, हे पन्नास एम एम नाही काढतोय मस्तपैकी. मगाशी सुद्धा पाईप नेला आपण.
ठीक है.
दो एल्बो, दो टी और एक ग्लू दो, असा पाईप आहे. आणि याच्याकडे सर्व काही सामान भेटतं. जर काही राहिला असेल तर बाजूच्या आहेत अजून दोन तीन हार्डवेअर, तिथं जायला लागतं. प्रत्येकाच्याकडे काही ना काही कमी असतात, असं काही नाही. तर घेऊ पटापट फिटिंग करू ना मग जेवण्यासाठी जाऊ. तर काहीच मस्तपैकी पाईप वगैरे फिट करून झाले. तरी मेन पाईप आहे तो आपल्या चेंबरमध्ये टाकायचा बाकी आहे, तो समजा टाकूच पहिला जाऊन भूक लागले जेवून घेतो. आता वाजलं अडीच वाजलं, तर पटापट जाऊन, कारण की खूप वेळ गेला. दोन वेळा गेलो पाईप आणायला, म्हणजे आत्ता पण दोन वेळा गेलो, सकाळी तर गेलेलो, आता पण दोन वेळा. तर चला पटापट जेवण करून घेऊ. हे बघा काय चाललंय यांचं. <laughs> पाटण वाजवायला काम जसं जाम जाम काम केलं रे तुम्ही, पाटण वाजवायला.
अरे माझं दुखतं.
हा तुझं चला तर काही मस्त जेवण करून झालं. आता बाथरूमच्या ज्या लाद्या आहेत ना, <laughs> सॉरी लाद्या नाही काचा आहेत, त्या काचा कटिंग करायला न्यायच्या आहेत, त्याला माप वगैरे देऊन आलेत, तर बघूया. आणि एक लादी सुद्धा एक, एक काच सुद्धा आहे, लादीच येतो माझ्या तोंडामध्ये, काच सुद्धा एक्स्ट्रा न्यायची त्याला दाखवायला की सेम साईजचं पाहिजे. ते तुम्हाला दाखवेलच मी कशा कशा आहेत त्या. लावल्यावर फिटिंग बघा, म्हणजे फुटल्यात दोन लाद्या, लाद्याच येतं तोंडामध्ये, काच सॉरी काच. तर चला पटापट जाऊ घेऊन आणि दाखवतो तुम्हाला.
आज कालचा आणि आजचा ब्लॉग मिळून जरी पुरा झाला तरी जाम होईल. आणि वरती मस्तपैकी चालू आहे क्रॅक भरण्याचं काम, वरती जाऊनच तुम्हाला दाखवतो. चालू आता काचवाल्याच्या इथं. आता काच शब्द आला तोंडामध्ये, जाऊ या काचा पाच पाहिजे आणि एक खिडकीची काच आहे ती सांगितलंय, तर जाऊन पटापट घेऊ त्याच्याकडं. आणि कोणीतरी पेल्ले आणले कोंबडीची, तर जाऊ आणि कटिंग करून घेऊ. पप्पांनी माप वगैरे देऊन आलेलं आहे. पोचलोय मस्त ग्लासवाल्या इकडे आपले चालू आहे कटिंग. आणि तुम्हाला असे डिझाईनवाले आरसे सुद्धा भेटतील, असे कोणे वगैरे ते सुद्धा भेटतील, ते प्लास्टिकवाले आरसे ते जाळ्या आपल्या म्हणजे पाहिजे तर तसं ते पण भेटतील. कोण्यामधले खुर्च्या अशा म्हणजे आपल्या हे बाथरूम मधल्या जे ग्रिल आहेत ना हे पण भेटतील तुम्हाला. हे प्लास्टिकचे टेबल त्यामधले त्या कोण्यामधल्या ते पण भेटतील तुम्हाला, म्हणजे सामान ठेवासाठी. आणि भारी भारी लाईटवाला पण आरसा भेटून जाईल. तर पाहिजे असेल तर विजिट करा आमच्या गावातील भो तुळजाभवानी मंदिराच्या अपोजिट साईडला, फक्त तिथून एक मिनिटाच्या अंतरावरच आहे. मधुर स्वीटपासून पण दोन मिनिटाच्या अंतर, म्हणजे जवळपासच आहे. कोणी या शिलदिवा रोडला आहे. तर गाईज मस्तपैकी काच वगैरे बसून झालेले आहेत. आणि आता घेतलंय रोड पुन्हा खोदायला आमच्या बाजूचा, या बाजूचा. आणि इथं फुटलं नव्हता ना त्याच्यामुळे ती काच बसवली वरची आणि या काचा बसवल्या बाथरूमच्या. अरे तर काढले त्यांनी, साफ करतो म्हणून दूर जायला. तर चला रस्त्यावर दाखवतो तुम्हाला. नल फोडल्यात, म्हणजे पुन्हा फोडले. त्याला मी मगाशी सांगून आलो, जेव्हा काच घेऊन आलो ना पुन्हा एकदा, म्हणजे थोडीशी क्रॉस कट झाली होती, पुन्हा गेलो होतो तेव्हा शूट वगैरे नाही केला, तेव्हा आता पुन्हा फोडल्यात. बघूया, बघू शकता पहिली लाईन फुटलेली आहे मस्तपैकी. काम चालू आहे जोराचा एकदम फोडाचा. आजा किती लाईन तोडल्या? दोन, पण इथे एकच दिसत, तिकडे एक तोडली का? काहीच बघू शकता. आता आम्ही चाललो मस्तपैकी. कुठं आला? कराटेला. कसा कराटे असतं दाखव मला, दाखव दाखव. या या ती लादी पूर्ण डोक्यावर. <laughs> अरे मग ते कराट्याला कौला बिवला फोडता ना डोक्यावर, तू लादी ना फोडू शकत. अबा असं करा या. तुला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुला उदंड आयुष्य लाभो एवढीच एकविरा चरणी प्रार्थना.
Gift
gift तो <laughs> आय शपथ.
<coughs> नको नको नको. तर काहीच फ्रेश वगैरे झालो. या ज्या पत्रिका आहेत त्या द्यायच्यात एका माणसाला, नाव बिव नाही घेत आणि कुठे चालले ते पण नाही सांगत. तो जाणार आहे सप्त्यामध्ये कुठे, तेव्हा तिथं देणार आहे. म्हणजे अशी तशीच जाहिरात होणारच आहे आपली. आणि या जाहिरातीच आहेत आमंत्रणाच्या. तर गावात तर वाटायला सुरुवात झालेली आहे, पण आपण पण आपल्या मेन मेन माणसांना देऊन येऊया पटकन, त्यासाठी चालू आहे. आज काम झालं वरती मस्तपैकी क्रॅक वगैरे भरून झाले, पण मगाशी तुम्हाला दाखवायला नाही भेटलं. मी बोललो मगाशी, पण माझ्या मीच गडबडीमध्ये होतं. पाईप वगैरे लावलं, दाखवतो बोलतो तुम्हाला पाईप. बघा, ह्या एवढी फिटिंग केली सकाळपासून, काचा लावल्या पूर्ण. ते दुपारी समजा दाखवलेलंच होतं, पण पुन्हा एकदा बरं दाखवू द्या. चला त्या माणसाच्या इकडे जातो आणि देऊन येतो. बघा, आज सुहानीला ट्युशनला सुट्टी आहे, आज आले बॅडमिंटन खेळायला ना.
आणणार रोज येतं. एक
रोज म्हणजे आज लवकर आले ना खेळायला. हा आज लवकर आलेस ना खेळायला. हे तिच्या तीन मैत्रिणी, ट्युशन की मैत्रिणी आहे का बाजूवाली मैत्रीण आहे?
ही एकीचा बर्थडे ट्युशनची.
ट्युशनची मैत्रीण कोण कोण? हे दोघी ट्युशनच्या. तू पण ट्युशनची, बाजूवाली पण आहे ट्युशनची पण.
थांब, एकीचा बर्थडे कोण सांग, कोणता बर्थडे?
हिचा बर्थडे
कसा कसं माहित? कैसे पता चला?
लगेच सांग.
मैंने तो बोली नहीं थी आपको.
बोली थी नहीं, तूने कपड़ा अच्छा पहना इसलिए समझ गया मैं.
अरे नहीं, वो अभी उतार पहनी थी, फिर उतार दी.
अभी अच्छा कपड़ा पहने समझ गया बर्थडे. अभी ये क्या बर्थडे किसका? ये तो ऐसे है झंगाट बेंगाट
<laughs> मार्च में छब्बीस तारीख को.
ना. किसका किसका?
और और माझे दोन हजार सोळा दोन का आज बर्थडे है भैया.
दोन हजार सोळाला दोन हजार सोळाला बर्थडे तुझा.
भैया आज दो जन का बर्थडे, बताओ कैसे? एक अपर वाली दीदी का, किरण दीदी का, एक मेरा.
हम्म सुहाने दोन हजारला सोळाला कसा तुझा बर्थडे?
दो के ना. मला मला पण दोन हजार सोळा.
हा मग दोन हजार सोळा गेला, दोन हजार सव्वीस मध्ये बर्थडे येणार आहे तर दोन हजार सोळा बोलतायत, पंचवीस अजून बाकी आहे बर्थडे.
दो हजार.
तर चला जाऊ घरी. लेबर आला होता पैसे मागायला, तर मी नाही दिले पैसे. का नाही दिले त्याचं कारण असं आहे का त्याला जेवढे आम्ही ते ठरवलं होतं त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा पैसे झालेले आहेत. अजून कलर लावायचं पूर्ण काम बाकी आहे. म्हणजे यांनी पैसे उचलायचं काम पूर्ण केलं आहे. तुमच्याकडे होतं का असं सांगा. लेबर लोक जास्त पैसे उचलतात, ॲडव्हान्समध्ये घेतात आणि नंतर सांगतात नाही माझ्या अंगावर आलं काम. नक्की कमेंट करून सांगा. आता आला होता, म्हणजे मी मगाशी घरीच नव्हतो, मी बाहेर गेलो होतो, त्याच्यानंतर तो आला माझ्याकडे, तो गावातच राहतो. ते सीन असं झाला की मी त्याला पैशाला नकार दिला. उद्या बघू उद्याचा काय आहे. तरी माझ्याकडे पैसे होते पण दिले नाही, कारण की रोज रोज असे पैसे करून एक्स्ट्रा पैसे खूप सारे घेऊन गेले. चला तर गाईज मस्तपैकी जेवण करून झाले, आले रस्त्यावर.
चालून घेतो थोडा वेळ, जास्त ब्लॉग शूट नाही करायचा, डोका दुखतं. ट्राय तर करूया. चला तर काही चालून झाले, आता चालू आहे नानीकडं. नानीने काहीतरी मशीन जी म्हणजे मागे आणली होती, तिला भेटली होती ती, तर ती जी आज पूजा वगैरे केली दाखवतो तुम्हाला. पण ती काम करत असेल बघायला नाही भेटणार, कारण ती ती कामामध्ये बिझी असेल त्याच्यामुळे. तर चला ब वगैरे त्या तिथं बसलेली होती, मस्त गप गप्पा मारत होती, तर त्याच्यामध्ये दाखवतो तुम्हाला असेल तर. ती आता बना नसते हल्ली मला बोलत असतं, येत ना शेट माणूस झाला हे. आता माझ्या तब्येतीमुळे मी कुठं जात ना, आपल्या कामाच्याच मागं. आता हे विपुलची गाडी आणायला गेलो म्हणून तो त्या दिवशी जायला लागला ना, आता मी हल्ली कुठं बाहेर ना, आपल्या घरचा जो काम चालू आहे ना त्याच्याच मागं लागलो. आता उद्या पण साखरपुडा आहे, पण नाही जाणार. म्हशावरसुद्धा जायचं, म्हसासुद्धा कॅन्सल केला. आता दोन्ही कामं लागले, सप्त्याचं पण आहे ते पण तुम्हाला. चला नानीच्या घरी जाऊन भेटतो आता. नानीने ना आमचे मशनीची पूजा केली, म्हणजे तिची मशनीची, हे बघा हार वगैरे घालून. आजपासून आमच्या टेलरिंग मॅडम मेकअप पण करणार ना, टेलरिंगचं काम पण करणार. आता मॅडम गेले आतमध्ये, दाखवतो तुम्हाला कोणत्या मॅडम आहेत ते आमच्या. गाईच नानी आतमध्ये गेले, पण ती तिचं काम करते म्हणून बरं दाखवायला नाही भेटला. मशीन घेतलं, उद्या नक्की दाखवेन उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर जाऊ आपण घरी. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.